आज काय करणार आहे रे शेतात?
आज शेतात कलरचं काम करणार आहे. कलर लावायचा. काल झालं नाही जायचं, त्यामुळं आज चौकटींना, हां चौकटी, खिडक्या, खिडक्यांना पण द्यायचं आहे.
चौकटींना फक्त चौकटींना का त्या खिडक्यांच्या ह्याला पण?
परत बाकी आणि काय कामं आहेत तर बघूया. हे तर प्रायमरी बेसिसवर काम आहे, ते कंप्लीट झालं.
काय करतोय तू? काय करतोय? खेळतोय? शेतात चाललाय तू? तू शेतात चाललाय? तू शेतात चाललाय? <laughs> शेतात नाही जाणार कारण आता पाऊस येणार आहे म्हणून मी आणि शेतात नाही जाणार आहे ना, है ना मुला? मम्माजवळ राहणार आहे तू? <laughs> आपण पाऊस आल्यावर शेतात जातो नाही है ना, पाऊस नसल्यावर जातोय की नाही आपण. हम्म. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. विहानचं रडायचं चालू आहे. सिया आमची स्कूलला गेली आहे, दोन दिवस सुट्टी झाली, आज स्कूलला गेली आणि विहानचा रडायचं चालू आहे. आता विहान का रडतोय तुम्हाला सांगते, नाही तुम्ही त्यालाच विचारा. हा बोला, सांगा तुम्ही का रडताय? का रडताय तुम्ही? <laughs> बाहेर जायचंय? हो. गोई कसं चिडते बघ. हा कसं चिडते बाळ, बघू इकडे बघू. ए बोलो परू, इकडे बघू. अगो अगो ए छी, गंधा हात तोंडाला लावून खाली टेकलाय. छी, हँड वॉश करायचा. काय करायचा? ए मिक्सर कसा आवाज करतो? कसं करून दाखव ना, मिक्सर कसा आवाज करतो दाखव. नाही कर ना. ए छी बघ आगो. हा काल मी सगळे डबे बघितले नाही, नाही दिसले मला, मग मग शिमला मिरची केली. शिमला मिरची. विहाने नाश्ता केला, आता मी नाश्ता करायची बाकी आहे. आणि विहाने आज शेवाळ्याची खीर खाल्ली आहे, त्याच्यापुरतीच थोडीशी केली होती. आता मी सगळ्या आधी आम्ही सकाळचं जेवण, रात्रीचं जेवण सगळं संपवणार आणि चपात्या तर केल्याच सकाळीच. आता फक्त भाजी करायची आहे, भात करायचा आहे, है ना. हे भात हे खूप आहे, मम्मीने गरम केलाय भात, आता हेच खाते मी. चला, आज पाऊस नाही, म्हणजे सकाळी थोडासाच आला, परत एकदम आता उघडलंय, फ्रेश वाटायला लागले पाऊस नाही त्यामुळे.
तर सियासाठी मी काहीतरी मागवलंय आणि आत्ताच जस्ट ते पार्सल आले, पण आता बघते आधी खोलून. चला, तर सियासाठी मी पॅन्टा मागवलेत आणि आत्ता डिलिव्हर झालेत. तर आता बघूया आपण कसं आहे म्हणून उघडलं मी जस्ट. आणि सिया नाही आता स्कूलला गेले, तिला आल्यावर सरप्राईज. तर सहा पीसेस आहेत बघा आणि कलर एकदम फ्रेश आहेत, रेड, येलो, पिंक, ऑरेंज आणि हा पॅरोट ग्रीन. आणि कलर तर कलर पण कपडा पण इतका सॉफ्ट आहे, म्हणजे एकदम कॉटन आहे, एकदम प्युअर कॉटन आहे ना से मम्मी? हां, प्युअर कॉटन आहे आणि एकदम सॉफ्ट असं वाटतंय, त्यामुळे छान वाटलं, म्हणजे आवडला मला पॅन्ट आहे बघा. आणि प्रिंट पण अशी आहे की निघण्यासारखी नाही आहे, त्यामुळं चांगलं आहे.
दीदी काय करायला?
<laughs>
हसा लागल्या? अगं काय करायला विचार, हसा लागले सांगू नकोस का?
हसते मी.
काय करते काय तू?
काय सियाचं फाईल बनवते उद्या, तिचा ह्याचा पिरियड आहे पोर्टफोलिओचा, तिला द्यायचं आहे.
अच्छा
ते खूप दिवस झालं कम्प्लीट होतं पण घेऊन जायचं विसरायचे. आज माझ्या एकदम लक्षात आलं उद्या मंगळवार आहे, उद्या पोर्टफोलिओचा पिरियड आहे, तर मी म्हटलं लावूया फाईलला. आणि हे जे सेवन पेजपर्यंत करायला सांगितलं होतं ते केलेलं आहे सात सात नंबर पेजपर्यंत. आता काय उद्या जर घेतलं तर घेतलं, ह्यातलं ना तर मग त्यासाठी मी सगळं लावले सगळे पेजेस आता, कारण हे वेगळे पेजेस होते आणि फाईल वेगळी होती. ते आत्ता मला मुहूर्त लागला करायला, करून ठेवलंय कधीची, पण पिरियडला लिहायचं न्यायचं लक्षात राहायचं नाही. आज लक्षात आलं बरोबर, म्हटलं करून घेऊया आत्ताच ते. तर मम्माचा फोटो लावायचा आहे. हा लाव का दुसरा लावू? आत्ताचा लावू काय
आता त्याला हा चांगला आहे, लावून टाक की, कशाला सोडून दे, लावून टाक हा एक तुझा.
का आत्ताच लावू? हे आधीच आहे, लग्नाच्या आधीचा फोटो आहे, दाखव दाखव ते.
हां शिया फोटो दाखव दे इकडे.
माझ्या माझ्या कॉलेज टाइमचा फोटो आहे बघा. हे टिक्का कसला लागला, हे वरून लागलाय बरं का कलर काहीतरी,
थांब लाईट. हम्म. अरे लग्नाच्या आधी कुंकू लागले की.
ते काहीतरी आता वरून लागले.
ते हेच आहे पिन आहे, स्टॅपलर पिनचं गंज.
होय काय?
हम्म, लाल झाली ती.
हा चल, तुझे पोर्टफोलिओ फाईल तयार आहे, फक्त आता फोटो चिकटवायचा. ते फोटो चिटकवून सुकल्यानंतर
आणि ही सांगित नाहीस हे तुमची डिझायनर बेडशीट बद्दल,
हे आमच्या हा म्हणजे कसं आहे आता हे जरा उभारा देणारी गोधडी म्हणजे लय दिवसाची आहे एकदम, म्हणजे आम्ही लहान होतो ना आमच्या लग्नाच्या आधीपासूनची ही गोधडी आहे.
आणि सगळ्यात फेवरेट आहे जुनी,
इव्हन ह्याचं आता वरचं फाटलंय सगळं, पण खूपदार आहे, एकदम जाड आहे अजून, त्यामुळे आम्हाला टाकू वाटत नाही.
पण जान आहे हायशी.
मग आम्ही बेडवर हेच हाणतोय, मग पोरं ह्याच्यावरच खेळतात.
बेडशीट पातळ असते आणि त्यांना उबदार हे पाहिजे, त्यासाठी आम्ही हे हातरतोय गाईज.
तर आम्हाला हे आवडते लहानपणापासून, आमच्या आवडीची आहे. पण जर आमची आजी असती ना आता, आमच्या मम्मीची आई, तर ह्याला पण शिवले असं, कारण आमच्या घरातल्या सगळ्या गोधड्या तिने शिवल्यात. पण आता ती नाहीये. असती तर एवढं कुठलं ठेवते ती.
एक एवढंसं सुद्धा तिला फाटलेलं चालायचं नाही, लोक हाताने शिवायची एवढं मोठं.
आता आम्ही पण शिवून आणला असं मग.
आणि आम्ही जायचं म्हणलं तर वेळच मिळत नाही ते गोधडीची, आणि कुठे शिवतात ते माहित पण नाही, कारण आता पण आमची आई शिवायच्या आम्हाला बाहेर जावंच लागलं नाही कधी. आता कुठे कोण शिवते काय माहिती. आणि मशीन नाही आपल्या, तर मशीन
आणि हा फेवरेट कामची साईड आहे कलर, त्यामुळे आपल्याला भारी वाटते की बदल जरा वेगळा वाटणार आहे ना.
हा
भले फाटका असेल पण चांगलं आहे.
ते म्हणतात ना फाटकं असलं तरी फेवरेट असत.
अरे वाच की फोन पडला.
तर मम्मी आणि अतुल गेलेत दळप दळून आणायला, कारण उद्या मंगळवार लाईट नसते, त्यामुळे आजच आणून घेणार आहे. आणि पप्पा आणि अतुल आता शेतात ना आलेत आणि मम्मी लगेच बाहेरच्या बाहेर अतुल बरोबर गेली. तर आता ते आले की सगळे जेवणार आणि मग आता आपण आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all. Bye bye म्हणलं की लगेच येतात विहान सिया.